अकोला शहरातील एका उच्चभृह वस्तीत कुंटणखाना चालत असल्याच्या गुप्त माहितीवरून खदान पोलिसांनी नकली ग्राहक पाठवून छापा टाकून कारवाई केली या कारवाईत पोलिसांना दोन महिला व एक पुरुष आरोपीला ताब्यात घेतले आहे तर या ठिकाणी पोलिसांना चार पुरुष ग्राहक व तीन पीडित महिला आढळून आल्या आणि त्या ठिकाणावरून आक्षेपार्ह साहित्यासह मोबाईल वाहनांसह दोन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे

मैं बाद में नहीं नहीं अब जाओ ना लेके आओ ना गाड़ी निकालो तुम काला तो। काला पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका परिसरामध्ये कुंटनखाना सुरू आहे अशी आम्हाला माहिती मिळाली त्या माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय अर्चित चांडक सर अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय रेड्डी सर एच डी पी ओ श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी त्या कुंटणखान्याच्या ठिकाणी रेड केली असता आम्हाला जी माहिती मिळाली होती त्यानुसार या त्या ठिकाणी दोन महिला व एक पुरुष त्या ठिकाणी स्वतःच्या आर्थिक फायद्या करता ग्राहकांना बोलून, था था बोलून आ, हो त्या ठिकाणी आणि काही महिला त्यांना त्या ठिकाणी बोलून तिथे कुंडणखाना चालवत होते अशा माहितीवरून आम्ही तिथे पंटर पाठवला पंटरने आम्हाला इशारा केला त्या इशाऱ्याप्रमाणे आम्ही तिथे रेड केली असतात आम्हाला त्या ठिकाणी मिळून आले त्या ठिकाणी दोन ज्या महिला आरोपी आहेत त्या मिळाल्या एक पुरुष आरोपी आहे तो मिळाला तीन पीडित महिला त्या ठिकाणी होत्या आणि इतर चार पुरुष ग्राहक असे त्या ठिकाणी आम्हाला मिळून आले आहे त्यांच्याकडून सर्व आक्षेपार्ह जे साहित्य त्या ठिकाणी पाहिजे ते सुद्धा आम्हाला सर्व मिळून आलं इतर सर्व मोबाईल आक्षेपार्ह साहित्य वाहन व असा आम्ही जवळपास दोन लाख शहाऐंशी हजाराचा मुद्देमा सुद्धा आम्ही त्या घटनास्थळावरून आम्ही जप्त केलेला आहे आणि आम्ही त्यांच्या विरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहे संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन